नमस्कार, मी कृतिका कदम. AB9 TV Marathi न्यूजच्या टॉप 9 बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. माजी मंत्री Ashok Chawan यांनी घेतली राज्यसभा सदस्यत्वाची शपथ. ST महामंडळाने पिण्याच्या पाण्याचे कूलर दुरुस्त केल्याने कर्मचाऱ्यांना मिळणार गारेगार पाणी. हसन मुश्रीफांच्या वक्तव्यावर सुप्रिया सुळे यांचे प्रत्युत्तर, हेलिकॉप्टर परवडत असेल तर मोदींची चौकशी करा. रामटेक येथील महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारासाठी अभिनेते गोविंदा यांची उपस्थिती. आज प्रचारांचा दुसरा दिवस. ठाणे, नाशिक आणि सिंधुदुर्ग या जागांसाठी शिंदे गट लोकसभा लढवण्यासाठी आग्रही असल्याचे समजते आहे. सोलापुरात पाणी टंचाई, टँकरच्या मागणीत वाढ. एकनाथ खडसेंनी घेतली Amit Shaha ची भेट. Amit Shaha च्या भेटीनंतर एकनाथ खडसे भाजपमध्ये जाणार का याकडे सर्वांचेच लक्ष. श्रीकांत शिंदे कल्याणमधून लढणार, फडणवीसांनी केलं प्रसारमाध्यमांसमोर जाहीर. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.